श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोचं स्वप्न. रचना स्वयंपाकघरातल्या खिडकीतून बाहेर बघत होती. सकाळचा सूर्य नुकताच डोक्यावर आला होता. स्वयंपाकघरात भाजी शिजत होती, पण तिच्या मनात मात्र अस्वस्थता होती. तिनं कॉलेज सोडलं त्या दिवसाला आता जवळपास सात वर्षं झाली होती. तिला अजूनही आठवतंय, शेवटचा पेपर दिल्यावर मित्रमैत्रिणी एकमेकांना भेटत होते. पुढच्या वर्षी काय करायचं याच्या योजना करत होते. कुणी नोकरी, कुणी पुढचं शिक्षण, कुणी शहराबाहेर जाण्याचं प्लॅन. रचना मात्र शांतपणे आपलं सामान बॅगेत ठेवून घरी परतली होती. तिला ठाऊक होतं, तिचं आयुष्य आता दुसऱ्या वळणावर जाणार आहे. घरच्यांनी लवकर लग्न ठरवलं. समोरचं घर चांगलं, मुलगा व्यवस्थित नोकरीला, कुटुंब सुसंस्कृत. कुणाला काहीच हरकत नव्हती. रचनानेही विरोध केला नाही. तिला माहिती होतं की घरात आणखी दोन बहिणी आहेत, म्हणून आई-बाबा तिचं लग्न लवकर करत आहेत. लग्नाच्या आधी तिनं आईला हलक्याशा आवाजात म्हटलं होतं, "आई, मला अजून शिकायचं आहे. दोन वर्षं तरी वेळ द्या ना." आईने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. "बाळा, सगळं आयुष्य तुझं पुढं आहे. चांगल्या घरात जातेस, नशीब असेल तर पुढे पण शिकशील. आता लग्न थांबवलं तर लोक बोलतील, आणि तुझ्या दोन बहिणींचं लग्न आणखी बाकी आहेत." रचना शांत झाली. कधी कधी आपले शब्द हवेतच विरून जातात, तसंच तिचं झालं. लग्न झालं. मनोज चांगला माणूस होता. थोडा कमी बोलका. त्याला नोकरीवर जाणं, परत येणं, मित्रांच्या गप्पा एवढंच आयुष्य होतं. घरात तो फारसा बोलत नसे, पण वाईटही वागत नसे. सासू-सासरे साधे, समजूतदार होते. सुरुवातीचे काही महिने रचनाला सगळं नवं होतं. नवीन घर, नवीन माणसं, जबाबदाऱ्या. ती मन लावून घर सांभाळू लागली. स्वयंपाक, स्वच्छता, पाहुण्यांचं आदरातिथ्य हे सगळं करताना तिचं शिक्षण विसरण्याचा प्रयत्न करत होती. पण विसरता विसरत नव्हतं. एकदा संध्याकाळी ती अंगणात बसली होती. शेजारच्या मुली कॉलेजचं पुस्तक घेऊन वाचत होत्या. एकीच्या तोंडून फायनान्शियल अकाउंटिंग हा शब्द बाहेर पडला. रचना दचकली. तोच विषय तिला सगळ्यात जास्त आवडायचा. आकडेमोड, हिशोब मांडणं, त्यात तिला मजा यायची. तिनं खिडकीतून डोकावून पाहिलं. मुली जोरजोरात नोट्स वाचत होत्या. तिच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. त्या रात्री तिने मनोजला विचारलं, "मनोज, मी पुढं पुन्हा शिकू शकते का? म्हणजे एखादं घरबसल्या शिकण्याचा अभ्यासक्रम, असं काही?" मनोजने भुवया उंचावल्या. "शिक्षण?
आता कशाला? तुला काय गरज आहे? घर व्यवस्थित चालतंय, तुझं काम सुरळीत चालतंय. शिकून काय करणार? मला मला नेहमी वाटतं की अजून खूप शिकायचं आहे. सगळ्यांच्या सोबत मला पुढं जावंसं वाटतं. मनोज थोडा त्रासिक झाला. रचना, बघ, शिकायचं असेल तर आधीच शिकायला हवं होतं. आता लग्न झालंय, घर आहे, जबाबदाऱ्या आहेत. शिकून तुला नोकरी करायची आहे का? रचना गप्प बसली. तिचं मन खरं तर हो म्हणत होतं, पण तिनं आवाज दाबला. दिवस सरकत गेले. सकाळपासून रात्रीपर्यंत घरकामात ती रमत होती, पण पुस्तकाचा मोह काही सुटत नव्हता. मनोज सकाळी ऑफिसला गेल्यावर ती अधूनमधून जुनी वही काढून बघत असे. आकडेमोडीचे हिशोब, प्रश्नपत्रिका, त्यावर लाल शाईने काढलेले गुण, सगळं तिच्या मनाला भिडायचं. कधी कधी तिला वाटायचं, जर ती पुढं शिकली असती तर कदाचित ती आज स्वतः नोकरी करत असती, स्वतःच्या पायावर उभी राहिली असती. एक दिवस असं झालं, शेजारच्या मुली रचनाकडे पुस्तक घेऊन आल्या. "ताई, हा प्रश्न समजत नाहीये, तुम्ही समजावून सांगाल का? " रचनाने वही हातात घेतली. दोन मिनिटांत तिला समजावून सांगितलं. मुली हसल्या, "वा ताई, किती छान समजावलं! आमच्या मॅडमपेक्षा तुम्ही मस्त शिकवलं." त्या मुली गेल्यावर रचना बराच वेळ विचारात पडली. तिच्या डोळ्यांसमोर फक्त एकच गोष्ट येत होती, शिक्षण. रात्री जेवताना तिनं पुन्हा मनोजला धीर करून म्हटलं, "मनोज, मी शिकले तर तुला खरंच एवढं वाईट वाटेल का? मी घरकाम सांभाळेलच, पण थोडा वेळ मी माझ्यासाठी काढू इच्छिते." मनोज तिच्याकडे पाहून म्हणाला, "रचना, तू समजत नाही आहेस. शिकणं म्हणजे फक्त पुस्तकं वाचणं नाही. पैसे लागतात, वेळ लागतो. आणि मला खरं सांगायचं तर मला नकोय की माझी बायको बाहेर जाऊन अभ्यास वगैरे करावी. घरात तू आहेस एवढंच पुरेसं आहे." तो विषय तिथंच संपला. पण रचनाच्या मनात मात्र नवा ज्वालामुखी उसळत होता. त्या रात्री झोप लागत नव्हती. ती खिडकीत बसली होती. बाहेर चंद्रप्रकाश पसरला होता. तिने स्वतःशीच पुटपुटलं, "माझं स्वप्न मी मरू देणार नाही. थांबलंय, पण मोडलं नाहीये." रचना मनातल्या मनात ठरवून बसली होती, हे स्वप्न अजून संपलेलं नाही. पण बाहेरून मात्र तिने आपले भाव दाबून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या माहेरून आई-बाबा आले होते. आईने घरात पाऊल टाकताच विचारलं, "कशी आहेस गं बाई? दमतेस ना घरकामात?" रचनाने हसून उत्तर दिलं, "हो, पण सवय झालीये हळूहळू."
पण आईच्या नजरेला तिचं हसू खोटं वाटलं. त्या एकटे असताना आई म्हणाली, "बोल गं खरं, मनात काहीतरी आहे असं वाटतंय." रचनाचे डोळे नकळत भरून आले. ती हलक्या आवाजात म्हणाली, "आई, मला शिकायचं आहे अजून. इथे मनोजला नाही पटत." आई थोडा वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, "बाळा, संसारात प्रत्येक गोष्टीसाठी लढावं लागतं. जर खरंच तुला शिकायचं असेल तर तू थांबू नकोस. पण मनोजला पटवणं खूप महत्त्वाचं आहे." रचना विचारात पडली. खरंच, नवऱ्याची परवानगी मिळाली नाही तर सगळं अवघड होणार होतं. त्या आठवड्यात एक छोटासा प्रसंग घडला. शेजारच्या बाईचं बँकेतलं काम अडकलं होतं, कारण त्यांना काही फॉर्म भरायचा होता, पण इंग्रजी समजत नव्हतं. त्यांनी रचनाला बोलावलं. "बाई, तू तर शिकलेली आहेस.
रचनाने सहज फॉर्म वाचला.
हा फॉर्म भरून दे ना." वाचला, तपशील विचारले आणि नीट भरून दिला. बाई खुश झाल्या आणि मनोजला म्हणाल्या, "मनोज, तुझं नशीब आहे, अशी शिकलेली बायको मिळालीय. आम्हाला तर अक्षरही कळत नाहीत." मनोजच्या चेहऱ्यावर थोडा अभिमान होता, पण तो लगेच खोलीत जाऊन शांत बसला. रचनाला वाटलं, मोठी गोष्ट नाही ही, पण लोकांसाठी हे उपयोगाचं आहे. मग मला का थांबवलं जातंय? संध्याकाळी जेवताना पुन्हा विषय निघाला. रचना म्हणाली, "तुला माहिती आहे का, बँकेचा फॉर्म मी भरून दिला म्हणून सगळ्यांना किती बरं वाटलं. मला खरंच शिकायचंय मनोज. मला उपयोगी पडायचंय सगळ्यांना." मनोजने शांतपणे ऐकलं, पण काही बोलला नाही. दिवस जात होते. प्रत्येक दिवसासोबत रचनाच्या मनातली ओढ वाढत होती. सकाळी लवकर उठून ती कामं लवकर करायची व नंतर वेळ मिळाला की जुनी पुस्तकं काढून बसायची. पेन्सिलने पुन्हा आकडे सोडवायची. कधी उत्तर बरोबर आलं तर लहान मुलासारखी खुश व्हायची. एकदा मनोजने अचानक तिला वहीत आकडेमोड करताना पाहिलं. तो थोडा चिडून म्हणाला, "रचना, तुला अभ्यासाचं इतकं वेड का लागलं आहे? घराकडे लक्ष दे की." रचनाचे डोळे पाणावले. ती गप्प झाली. पण मनात मात्र ठामपणे म्हणाली, "हे स्वप्न मी मरू देणार नाही." सासूबाईंनी मात्र हळूहळू रचनाचं मन ओळखलं. एकदा त्यांनीच विचारलं, "सूनबाई, तुला खरंच शिकायचं आहे का? मी ऐकलंय की आता घरबसल्या पण अभ्यास करता येतो म्हणे, काही ऑनलाईन वगैरे." रचनाचे डोळे चमकले. "हो आई, अगदी तेच मी मनोजला सांगितलं होतं, पण तो मानत नाही." सासूबाईंनी गंभीरपणे म्हटलं, "मनोज थोडा हट्टी आहे. पण तुला खरं वाटत असेल की हे करायला हवं, तर हळूहळू त्याला समजावून सांग.
शेवटी तुझा संसार आहे. पण स्वप्नं दडपलीस तर जन्मभर वेदना राहील. त्या शब्दांनी रचनाला नव्याने उभारी दिली. एकदा दुपारी ती झाडांना पाणी घालत होती. तिचा शेजारी, जो कॉलेजमध्ये प्राध्यापक होता, त्याने तिला हाक मारली, "रचना, तू कॉलेजात दिसत नाही हल्ली. तुझं खूप नाव होतं वर्गात. मला वाटलं तू नक्की पुढे जाशील." रचनाने हलकं हसून उत्तर दिलं, "लग्न झालं सर, म्हणून थांबावं लागलं." सर गंभीर झाले. "शिक्षण कधीच थांबत नाही रचना. लग्न म्हणजे शिकण्याला अडथळा नाही. तू जिद्द दाखवलीस तर कुणीही थांबवू शकणार नाही." हे वाक्य तिच्या मनात खोलवर उतरलं. त्या रात्री ती आरशासमोर उभी राहून स्वतःशीच बोलली, "रचना, तुझं नावच सांगतं नव्याने घडणं. तू जर स्वतःला थांबवलंस तर तुझ्या नावाचा अपमान होईल. तुला लढायचंच आहे." पण मनोज अजूनही तसाच होता. त्याला वाटायचं, घर व्यवस्थित चालतंय, मग वेगळं काही का करावं? कधी तो तिला म्हणायचा, "रचना, तू एवढं विचार करतेस. सगळ्यांना हवं असतं स्थिर आयुष्य. मी ते देतोय तुला. मग शिक्षणाच्या मागे का लागली आहेस?" रचना शांतपणे म्हणायची, "मनोज, शिक्षण म्हणजे फक्त नोकरी नाही. माझं समाधान आहे. माझं अपूर्ण स्वप्न आहे." मनोजने कधी ऐकलं, कधी दुर्लक्ष केलं. एका सकाळी शाळेच्या पालक सभेला मनोज ऑफिसला सुट्टी न मिळाल्यामुळे जाऊ शकला नाही. म्हणून रचनाला जावं लागलं. तिथं शिक्षक बोलत होते, "आजकाल मुलांच्या शिक्षणात आईचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. पालकांना अभ्यास समजला तर मुलंही चांगलं करतात. मुलं अजून लहान आहेत. आत्ताच त्यांना चांगलं वळण लावलं तर ते मोठे झाल्यावर चांगले व्यक्ती बनू शकतात." सगळे पालक नोट्स घेत होते. काहींना इंग्रजी समजत नव्हतं, पण रचना मात्र पटकन टिपण लिहून घेत होती. शिक्षकाचं तिच्या वहीकडे लक्ष गेलं. "मॅडम, तुम्ही स्वतः शिकलेले दिसता. छान माहिती लिहून घेतली आहे." सगळ्यांच्या नजरा तिच्याकडे वळल्या. तिच्या चेहऱ्यावर हलकं हास्य आलं, पण मनात मात्र टोचलं, मी खरं तर अजूनही विद्यार्थिनी आहे, पण अपूर्णच. संध्याकाळी घरी परतल्यावर रचनाने मनोजला सांगितलं, "आज शाळेत शिक्षक किती छान बोलले. खरंच मनोज, आई शिकलेली असेल तर मुलाला खूप फायदा होतो. मला शिकायला हवं." मनोजने भुवया उंचावल्या, "रचना, पुन्हा तेच? मी किती वेळा सांगितलंय, आता तुझं काम घर आहे. मी आहे ना नोकरीला.
मुलाच्या अभ्यासासाठी तू आधीच पुरेशी आहेस. रचनाचा स्वर थोडा घट्ट झाला. पण मला पुरेसं वाटत नाही. माझं स्वतःचं मन अस्वस्थ होतं. तू माझ्या जागी असतास तर कळालं असतं. मनोज थोडा रागावला. संपलं रचना. हा विषय पुन्हा काढू नकोस. रचना शांत होती, पण तिच्या डोळ्यांत अभ्यास न सोडण्याची ठाम जिद्द चमकत होती. त्या दिवसानंतर तिने ठरवलं, मनोजच्या विरोधानं मी थांबणार नाही. सकाळपासून रात्रीपर्यंत घरकामात गुंतलेली रचना रात्री सगळं आटोपल्यावर शांतपणे पुस्तक उघडून बसू लागली. कधी मुलं झोपली की ती वहीत प्रश्न सोडवत राहायची. सासूबाई तिला बघायच्या, पण काही बोलायच्या नाहीत. उलट कधी कधी म्हणायच्या, झोपायला उशीर होतो गं तुला, पण तुझ्या डोळ्यातलं तेज पाहून मलाही बरं वाटतं. दुपारी कामं उरकली की तू अभ्यास करत जा, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. एके दिवशी शेजारच्या एका मुलीला परीक्षेसाठी तयारी करायची होती. तिला काही समजत नव्हतं. ती खूप गोंधळली होती. रचनाने तिला बसवून नीट शिकवलं. मुलीला इतकं छान समजलं की तिने सगळीकडे कौतुक केलं. रचनाताईने शिकवलं म्हणून मी पास होणार. शेजारीपाजारी लोकांनीही म्हणायला सुरुवात केली, काय राव मनोज, तुमची बायको किती हुशार आहे. मनोजने वरवर हसून टाळलं, पण आतून त्याला अस्वस्थता जाणवली. लोक खरंच कौतुक करतायत, मग मी चुकीचा तर नाही ना? एकदा रचना तिच्या मुलाला गृहपाठ समजावून सांगत होती. गणिताचा प्रश्न होता. तिनं इतकं सोपं करून समजावलं की मुलगा खूश झाला. तो मनोजकडे धावत गेला, बाबा, आई किती छान शिकवते. आईमुळे मला सगळं समजतं. मनोजने मुलाला जवळ घेतलं, पण त्याचा चेहरा गंभीर झाला. त्याला जाणवलं, रचना खरंच काहीतरी करू शकते, पण मीच तिला थांबवत आहे. तरीही त्याने काही बोललं नाही. तो अजूनही अहंकारात अडकला होता. रचनाला पत्राच्या अभ्यासाबद्दल माहिती मिळाली. जवळच्या कॉलेजात असं काही चालू होतं. तिने धीर करून अर्ज काढला. पैसे जास्त नव्हते, पण नोंदणी करावी लागणार होती. तिनं सासूबाईंना सांगितलं. त्या शांतपणे म्हणाल्या. मनोजला सांगितलंस का? रचनाने मान हलवली. तो कधीच हो म्हणणार नाही. पण आई, हे माझं स्वप्न आहे. मला प्रयत्न करायलाच हवा. सासूबाई बराच वेळ गप्प राहिल्या. मग हळूच म्हणाल्या, ठीक आहे, मी मदत करीन. पण गुपचूप करावं लागेल. जेव्हा तिने पुस्तकं आणली, तेव्हा रचनाच्या आनंदाला पारावार नव्हता. ती त्यांना गुपचूप कपाटात ठेवून द्यायची. रात्री ती वाचत बसली की तिचं मन नवं उभारी घेत होतं. मी थांबले नाही, मी पुढे चालले आहे.
पण एके दिवशी मनोजला कळालं. कपाटात पुस्तकं पाहून तो संतापला. "हे काय चाललंय? माझ्या नकळत तू अभ्यास सुरू केलास? " रचनाचा आवाज थरथरत होता, पण डोळे ठाम होते. "हो मनोज, मला शिकायचं आहे. तुझ्या विरोधाने थांबणं म्हणजे माझ्या स्वप्नांचा अपमान आहे. " मनोजने आवाज चढवला. "हे बरोबर नाही. मी नाही म्हणतोय म्हणजे नाही. बायकोने नवऱ्याचं ऐकायला हवं. " रचनाही पहिल्यांदा ठामपणे म्हणाली, "हो, ऐकायला हवं. पण स्वप्नं दडपायची नसतात. माझं आयुष्य फक्त घर आणि भाजी-पोळीपुरतं नाही. " घरात शांतता पसरली. मनोज थोडा वेळ तिला रागाने पाहत राहिला, पण काही बोलला नाही. तो आतून हादरला होता. ही रचना माझ्या कल्पनेपेक्षा जास्त ताकदवान आहे. त्या रात्री रचना देवघरासमोर बसली. हात जोडून तिने पुटपुटलं, "देवा, मला फक्त एवढी ताकद दे की मी माझं स्वप्न पूर्ण करू शकेन. कोणाशी भांडायचं नाही, पण थांबायचंही नाही. " तिच्या चेहऱ्यावर शांत प्रकाश होता. रचना रोज रात्री पुस्तकं उघडून बसू लागली. घरकाम, मुलं, सासूबाई सगळं सांभाळून ती थोडा वेळ स्वतःसाठी काढायची. पहिल्या काही दिवसांत तिला खूप अवघड वाटलं. काही सूत्रं आठवत नव्हती, कधी डोळ्यांत पाणी यायचं. पण ती हार मानत नव्हती. "मी थांबणार नाही," ती स्वतःशीच पुटपुटायची. मनोज बाहेरून कठोर दिसत होता, पण तोही बघत होता रचनाची जिद्द. कधी रात्री तो उठून पाणी प्यायला गेला की बघायचा, रचना वहीत आकडे सोडवत बसली आहे. डोळे लाल झालेत, पण हात थांबलेले नाहीत. त्याच्या मनात एक नवा भाव उमलू लागला. ही फक्त माझी बायको नाही, ही लढणारी माणूस आहे. पण त्याचा अहंकार अजूनही तिला मान्यता देण्यास तयार नव्हता. पत्राचार अभ्यासक्रमाची पहिली परीक्षा झाली. रचनाने तयारी केली. पेपर संपल्यावर ती घरात आली, तेव्हा तिच्या मनात एक वेगळंच समाधान होतं. मनोज काहीच बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यांत प्रश्न होते. निकाल आला. रचना उत्तीर्ण झाली. पण फक्त उत्तीर्ण नाही, तर चांगल्या गुणांनी. सासूबाई आनंदाने म्हणाल्या, "वा सूनबाई, घर सांभाळून एवढं चांगलं केलंस. अभिमान वाटतो गं तुझा. " मनोज गप्प होता, पण त्याच्या चेहऱ्यावर नकळत हसू उमटलं. हळूहळू सगळ्या शेजाऱ्यांना, नातेवाईकांना कळालं की रचना परत शिकतेय. लोक म्हणू लागले, "मनोज, भाग्य आहे तुमचं. बायको एवढी जिद्दी आहे. तुमच्या घराचं नाव उज्ज्वल करेल. " मनोज वरवर काही बोलत नसे, पण आतून त्याचा विरोध हळूहळू कमी होऊ लागला. अखेरीस पदवी पूर्ण करण्याची वेळ आली. शेवटची परीक्षा कठीण होती. रचना दिवसरात्र अभ्यासात गुंतली होती. मनोज बघत होता, ती किती दमलीय, पण तरीही थांबत नाही. परीक्षेच्या दिवशी मनोजने पहिल्यांदाच तिला शांतपणे म्हटलं, "संपूर्ण मन लावून लिही. मला खात्री आहे, तू हे करू शकशील." रचनाचे डोळे पाणावले. तिनं हलक्या आवाजात उत्तर दिलं, "धन्यवाद मनोज." निकाल लागला. रचना उत्तीर्ण झाली होती आणि उत्तम गुणांनी. कॉलेजच्या मुख्याध्यापकांनी तिला अभिनंदन पत्र पाठवलं. घरात जल्लोष झाला. सासूबाई आनंदाने गोडधोड वाटलं. मुलगा तिला मिठी मारून म्हणाला, "आई, मला तुझा खूप अभिमान वाटतो." मनोज शांतपणे तिच्यासमोर आला. त्याचे डोळे ओलावलेले होते. "रचना, मीच चुकीचा होतो. तुला थांबवलं. हे माझं चुकलं. पण तू जिद्दीने जे साध्य केलंस ना, त्याचा मला खूप अभिमान आहे. आज तू फक्त माझी बायको नाही, तर माझा अभिमान आहेस." रचनाचे डोळेही पाणावले. तिने हलक्या आवाजात उत्तर दिलं, "मनोज, स्वप्नं थांबवता येतात, पण मोडता येत नाहीत. मी ते जपलं, म्हणून आज आपण सगळे जिंकलो." त्या दिवसापासून रचनाचं आयुष्य वेगळं झालं. तिच्याकडून शिकण्यासाठी शेजारची मुलं येऊ लागली. थोडंफार काम मिळालं. पण सगळ्यात मोठं म्हणजे तिचं अपूर्ण स्वप्न आता पूर्ण झालं होतं. मनोज आता स्वतः लोकांशी अभिमानाने म्हणायचा, "माझी बायको रचना, तिने लग्नानंतरही शिक्षणाचं स्वप्न सोडलं नाही. आज ती सगळ्यांचा अभिमान आहे." रचना खिडकीतून बाहेर पाहायची आणि स्वतःशी हसायची. हो, स्वप्नं थांबली होती, पण मोडली नाहीत. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.